जतकरांसाठी मोठी बातमी. आता MRI टेस्टसाठी दूर जाण्याची गरज नाही. आपल्या जत शहरात पहिल्यांदाच उपलब्ध आधुनिक MRI सुविधा, तेही कमी दरात. अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, जलद व विश्वासार्ह रिपोर्ट सेवा, अनुभवी डॉक्टर्स व तज्ज्ञ स्टाफ, अचूक निदान. आता MRI होईल जतमध्येच, तुमच्या जवळ, तुमच्या शहरात. आमचा पत्ता: श्री छत्रपती संभाजी महाराज चौक, जत. Mobile number 7219828227.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
वन्य प्राण्यांपासून बचावासाठी शेतकऱ्यांनी बनविले घंटी यंत्र. रुस्तमाबाद येथील शेतकऱ्यांचा जुगाड. शेतकरी शेतात दिवसभर काम करतात. रात्री वन्य प्राणी पिकाची नासाडी करून शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान करतात. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं जातं. या वन्य प्राण्यांपासून बचावासाठी बार्शी टाकळी तालुक्यातील रस्तामाबाद येथील शेतकरी गजानन निलखन यांनी संकल्पनेतून शेतकरी घंटी यंत्र बनवलंय. केवळ न वापरता हे यंत्र न बनवता या जुगाडामुळं शेतकऱ्याला नवीन रोजगार मिळालाय. बार्शी टाकळी तालुक्यातील रुस्तमाबाद येथील शेतकरी गजानन निलखण यांनी खाजगी कंपनीतील काम आपल्या गावी येऊन शेती करायला सुरुवात केली. शेतात मूग पेरल्यानं त्यांच्या वडिलांनी या पिकाचे वन्य प्राणी नुकसान करत असल्याचं सांगितले. सदर शेतकरी निलखन त्यांचे ITI झाले होते, त्यामुळे पत्र्याचे विविध पंखे तयार केले. या जुगारातून नव्या कल्पनेतून त्यांना घंटी यंत्र बनवण्यात यश आलंय. सुरुवातीला हे यंत्र स्वतःच्या शेतात लावलं. या यंत्रामुळे वन्य प्राणी व पाखरे या पिकापासून दूर राहत असल्याचं गावकऱ्यांनी पाहिले. त्यामुळे गावकऱ्यांनी त्यांना यंत्र बनविण्यात विनंती केली. यावेळी त्यांनी गावकऱ्यांना व नातेवाईकांना हे यंत्र बनवून दिले. यंत्राला वाढती मागणी पाहता त्यांनी हा व्यवसाय स्वतःच सुरू केला. पाहता पाहता गावात व जिल्ह्यात विक्री सुरू केली. गजानन निलखन सदर शेतकरी अगदी गरीब परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलाय. लोकशाही महाराष्ट्र न्यूजसाठी आशिष वानखेडे, अकोला प्रतिनिधी.
तुमचं नाव काय?
सीताराम सोनागरे.
हां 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 बरं. हे यंत्र हवेवर लावलं तेपासून काय काय फरक पडला?
फरक म्हणजे आमच्यावर काहीच नाही येऊ राहिले, डुकरं, रोई, हरणं काहीच नाही येऊ राहिले. हे तूर पाण्याचं आमची कशी काय आहे तर आमच्या तुरीला काहीच खोट नाही.
हां हां हां
आमच्या तुरीला एवढी तूर आली आमची.
हां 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 हां.
याच्या इकडे हात दाखवा.
हे काय हे यंत्रणा सुरूच राहते.
हां हां.
कारण इकडे बी पूर्ण आवाज जाते, इकडे बी पूर्ण चार पाच लावलेले आहे आम्ही.
हां हां.
आमच्या वावरात काही आता हरणं डुकरं रोई काही एवढे येऊन नाहीत राहिले.
हं, हं, हं.
तूर बी आमची काही खायला दिसून नाही राहिले. आम्ही रोज हिंडतो तुरीत तर.
हं, हं, हं.
तर आमचा फायदा झाला आम्हाला.
बरं बरं. शेतकऱ्याच्या बी फायदेशीर.
शेतकऱ्याच्या फायदेशीरच आहे.
हं, हं, हं.
कारण आता पुढे ज्वारी गवारी पेरतो तर पाखरं बी येऊ शकत नाही, बसू शकत नाही पाखरावर.
हां.
आम्ही ज्वारी पेरलेली आहे.
हां हां हां.
आम्ही त्याच्याचसाठी घेतले होते हे.
हं, हं. माझं नाव गजानन नामदेव निलखन, राहणार रुस्तमाबाद, आळंदा, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला. मी एक शेतकऱ्यासाठी शेतकरी जुगाड यंत्र, हवेवर चालणारं एक यंत्र बनवलेलं आहे. याच्यामध्ये आपल्या शेतामधून वन्य प्राणी, जंगली जनावरं, हरणं, डुकरं, रोई, हे हा जो फॅन आहे हा फॅन हवेवरती फिरतो. असा फिरल्यानंतर मग त्याचा या आपल्या भांड्यावरती टक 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 आवाज येते आणि त्या आवाजाने काय होते की आपल्या शेतामध्ये, आपल्या वावरात हरणं, रोई, डुकरं, पक्षी हे येत नाहीत. त्याचा परिणाम हा होते की बा शेतीचं नुकसान कमी होते, नुकसान होत नाही, शेतामध्ये येत नाहीत. तर आता याचा हा डेमो पाहून घे कसा आहे, तर कसा हवेवरती फिरते तो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.